मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभागाची जी परीक्षा झाली होती त्या परीक्षेमध्ये आज रोजी जो झालेला पेपर आहे पेपरमधील प्रश्नांचे स्पष्टीकरण बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला या व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, पहिला प्रश्न आजच्या व्हिडिओमधील या ठिकाणी आहे. पहिला प्रश्न काय आहे? आदिवासी विकास मंत्रालय भारतात कधी स्थापन झाले? बघा, जे आदिवासी विकास मंत्रालय आहे ते भारतामध्ये कधी स्थापन झाले? एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्याण्णव, एकोणीसशे सत्त्याऐंशी की एकोणीसशे पंच्याहत्तर? तर आदिवासी विकास मंत्रालय जे आहे ते भारतामध्ये एकोणीसशे नव्याण्णवमध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे. ओके, बघा पर्याय क्रमांक बी एकोणीसशे नव्याण्णव याचं उत्तर होतं. याचं स्पष्टीकरण बघतो म्हटलं तर आदिवासी विकास मंत्रालय भारतात एकोणीसशे नव्याण्णवमध्ये स्थापन करण्यात आले. पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे, एकलव्य मॉडेल निवासी शाळांचा उद्देश काय आहे? शिष्यवृत्ती देणे, रोजगार निर्माण करणे, विद्यार्थ्यांना टॅब देणे की आदिवासी विद्यार्थ्यांना दर्जेदार निवासी शिक्षण देणे? तर विद्यार्थी मित्रो, एकलव्य मॉडेल निवासी शाळांचा मुख्य उद्देश काय तर आदिवासी विद्यार्थ्यांना दर्जेदार निवासी शिक्षण देणे. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला बघा या ठिकाणी सविस्तर बघूया. उत्तर डी आहे याचं. तर एकलव्य मॉडेल निवासी शाळांचा उद्देश हा आदिवासी विद्यार्थ्यांना दर्जेदार निवासी शिक्षण देणे हा आहे. ओके, चला पुढील प्रश्न बघा. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे विद्यार्थी मित्रो. ओके, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची अपडेट ही अगदी वेळोवेळी मिळत राहील. पुढचा प्रश्न पाहूया. बघा पुढचा प्रश्न काय आहे. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे या ठिकाणी. पेसा कायदा कधी पारित करण्यात आला? बघा या ठिकाणी पेसा जो कायदा आहे, ओके, पेसा कायदा हा कधी पारित करण्यात आला? एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव की एकोणीसशे पंच्याहत्तर? कधीचा आहे पेसा कायदा? तर पेसा कायदा आहे विद्यार्थी मित्र एकोणीसशे शहाण्णवचा. ओके, पर्याय क्रमांक सी एकोणीसशे शहाण्णव हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा पेसा कायदा हा एकोणीसशे शहाण्णवमध्ये जो आहे हा लागू करण्यात आला होता. बघा आता काय आहे पेसा कायदा. पेसा कायदा म्हणजेच काय तर panchayat, okay, extension to schedule areas हा ॲक्ट आहे एकोणीसशे शहाण्णवचा. हा अनुसूचित क्षेत्रातील ग्रामसभा आणि स्वशासन अधिकार देणारा कायदा आहे. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहील. आणि या प्रश्नांची पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल तर पी डी एफ मिळवण्यासाठी सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक जी आहे ती दिलेली आहे. ओके, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. लिंक जे आहे या ठिकाणी दिलेली आहे. टेलिग्रामवर जाऊन A R N A V Arnav हे नाव सर्च करायचं आहे, arnav academy. Okay, चला पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे एकलव्य. ओके, बघा या ठिकाणी योजनावरती प्रश्न आपल्याला बरेच दिसून येतात. तर या ठिकाणी प्रश्न बघा, एकलव्य शाळा किमान किती विद्यार्थ्यांसाठी असते? बघा एकलव्य शाळा जी आहे किमान किती विद्यार्थ्यांसाठी असते? शंभर, चारशे ऐंशी, दोनशे, दोनशे ऐंशी. तर ही जी शाळा असते ही किमान चारशे ऐंशी विद्यार्थी. ओके, किमान चारशे ऐंशी विद्यार्थी याच्यामध्ये असतात. एकलव्य शाळेमध्ये किमान चारशे ऐंशी एवढे विद्यार्थी हे त्या ठिकाणी असतात. पुढील प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी बिरसा मुंडा आवास योजना. ओके, बघा बिरसा मुंडा आवास योजना कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र, राजस्थान, झारखंड की आसाम? तर ही जी आवास योजना ही आहे झारखंडमध्ये. कुठे आहे? झारखंड या राज्यामध्ये आहे बिरसा मुंडा आवास योजना. ओके, चला पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, चालू घडामोडीवर आधारित प्रश्न या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. गगनयान मोहिमेसाठी अंतराळवीर म्हणून कोणाचा समावेश करण्यात आला? पर्याय बघा, कॅप्टन प्रशांत नायर, अजित कृष्णन, अंगद प्रताप आणि डी आहे यापैकी सर्व. ओके, तर विद्यार्थी मित्रो या प्रश्नाचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. ओके, बघा गगनयान मोहीम जी आहे, गगनयान मोहिमेसाठी कॅप्टन प्रशांत नायर, अजित कृष्णन आणि अंगद प्रताप या सर्वांचा समावेश करण्यात आलेला आहे. ओके, या काय सर्वच जे आहेत यांचा समावेश या ठिकाणी गगनयान मोहिमेसाठी करण्यात आलेला आहे. तर बघा या ठिकाणी आता गगनयान, ओके, गगनयान जो आहे हा भारताच्या मानवी अवकाश मोहीम आहे. ओके, ही काय भारताची गगनयान जी आहे ही भारताची मानवी अवकाश मोहीम आहे आणि यामध्ये चार अंतराळवीर सहभागी होणार आहे, ज्यांची नावे जी आहेत सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीत तिरुवनंतपुरम येथे जाहीर करण्यात आली होती आणि हे चारही अंतराळवीर हवाई दलातील अधिकारी आहेत. ग्रुप कॅप्टन प्रशांत नायर, अजित कृष्णन, अंगद प्रताप सिंग आणि विंग कमांडर या ठिकाणी शुभांशु शुक्ला. ओके, चौथं नाव काय? शुभांशु शुक्ला हे आहेत. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, ही जर पी डी एफ मिळवली मिळवायची असेल तर पी डी एफ मिळवण्यासाठी तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा टेलिग्रामवर जाऊन A R N A V Arnav academy, okay, Arnav academy हे टेलिग्राम चॅनल तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन जॉईन करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे या ठिकाणी दोन हजार एकोणीस तेवीस. ओके, दोन हजार एकोणीस ते तेवीस या कालावधीसाठी जगातील सर्वोच्च शस्त्रास्त्र आयात करणारा देश कोणता आहे? बघा सर्वात जास्त शस्त्रास्त्र या कालावधीमध्ये कोणत्या देशाने आयात केले? चीन, पाकिस्तान, भारत की श्रीलंका? तर सर्वाधिक शस्त्रास्त्र जे आहे विद्यार्थी मित्र या ठिकाणी भारत. ओके, आपल्या भारत देशाने दोन हजार एकोणीस आणि तेवीस या कालावधीत सर्वाधिक शस्त्रास्त्र जगामध्ये आयात करण्यात आले. ओके, आता हा अहवाल कोण प्रसिद्ध करते? तर हा जो अहवाल असतो हा सिप्रीमार्फत प्रसिद्ध केला जातो. ओके, सिप्री या संस्थेमार्फत हा अहवाल जो असतो हा प्रसिद्ध केला जात असतो. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न बघा, पश्चिम भारताला भेट देणारा पहिला इंग्रज कोण होता? बघा, पश्चिम भारताला भेट देणारा पहिला इंग्रज कोण होता? John Milldall, Captain Hawkins, Thomas Stephen आणि राल्फ फिच. तर पश्चिम भारताला भेट देणारा पहिला इंग्रज अधिकारी कोण होता? तर तो होता Thomas Stephen. Okay, Thomas Stephen हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. हा पहिला अधिकारी होता ज्याने पश्चिम भारताला भेट दिली होती. ओके, पहिला अधिकारी इंग्रज. चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, सांस्कृतिक हक्कांचे संरक्षण. ओके, आदिवासींच्या सांस्कृतिक हक्कांचे संरक्षण करणारे तत्व राज्यघटनेत आहे. ओके, कोणते तत्व आहे? बघा, आदिवासींच्या सांस्कृतिक हक्कांचे संरक्षण करणारे कोणते तत्व राज्यघटनेत आहे? समानता, स्वातंत्र्य, शैक्षणिक व सांस्कृतिक हक्क, संपत्तीचा अधिकार. तर या ठिकाणी सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. तर बघा या ठिकाणी सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. हे आहे घटनेतील अनुच्छेद कलम म्हणजे कलम एकोणतीस आणि तीस हे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क सुरक्षित करतात. ओके, कोणतं? कलम एकोणतीस आणि तीस हे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क जे आहे ते सुरक्षित करतात. चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे आपल्या स्क्रीनवर या ठिकाणी, आदिवासींसाठी राखीव असलेली संसदेतील सभा कोणती? बघा, संसदेच्या कोणत्या सभागृहामध्ये आदिवासींकरता राखीव जी सदस्य संख्या त्या ठिकाणी आहे? ओके, लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद की विधानसभा? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लोकसभा. ओके, काय आहे? लोकसभा हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे. बघा, लोकसभेमध्ये विद्यार्थी मित्रो या ठिकाणी लोकसभेत काही जागात अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर लोकसभेमध्ये काही जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. पुढचा प्रश्न पहा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, आदिवासी विकासासाठी महाराष्ट्रात कोणते स्वतंत्र विभाग कार्यरत आहे? बघा, आदिवासी विभागाकरिता महाराष्ट्रामध्ये कोणते स्वतंत्र विभाग कार्यरत आहे? बघा या ठिकाणी पर्याय बघा, सामाजिक न्याय विभाग, आदिवासी विकास विभाग, महिला व बालकल्याण विभाग, ग्रामीण विकास विभाग. तर या ठिकाणी आदिवासीच्या विकासाकरता स्पेशल म्हटलं महाराष्ट्रामध्ये, ओके, आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणता आहे तर आदिवासी विकास विभाग आहे. ओके, बघा पर्याय क्रमांक बी आदिवासी विकास विभाग हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. या आदिवासी विकासासाठी महाराष्ट्रात स्वतंत्र कार्यरत असणारा विभाग आहे. ओके, आदिवासी विभाग, पर्याय क्रमांक बी. चला बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी स्वतंत्र आहे महाराष्ट्र आदिवासी जमातीसाठी स्वतंत्र आदिवासी विभाग हा कार्यरत असून या अंतर्गत हा विविध योजना ज्या आहेत या राबवत असतो.
बघा विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे घंटीचं बटन आहे बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. सोबतच ही पी डी एफ जर तुम्हाला मिळवायची असेल तर पी डी एफ मिळवण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करून तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येक प्रश्नांची सविस्तर नोट्स नोट्स असलेल्या पी डी एफ त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याकरता तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल. ओके, टेलिग्राम चॅनलचं नाव आहे विद्यार्थी मित्र या ठिकाणी बघा, टेलिग्रामला जायचं आहे, A R N A V Arnav academy search करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्व पी डी एफ मिळतील. किंवा आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक देतो आहे, तसेच आपल्या Instagram अकाउंटची देखील लिंक देतो आहे, त्या ठिकाणी जाऊन देखील चॅनल जॉईन करायचं आहे, Instagram अकाउंटला फॉलो करायचं आहे. ओके, चला पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, पुढील प्रश्न बघा महत्त्वपूर्ण आहे. या ठिकाणी लोकसंख्येवर आधारित आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती होती? बघा दोन हजार अकराच्या जनगणनेवरतीच प्रश्न आपल्याला विचारल्या जात आहेत. ओके, बघा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती होती? नऊ पॉईंट अठ्ठावीस कोटी, झिरो पॉईंट तेवीस कोटी, अकरा पॉईंट चोवीस कोटी की बारा पॉईंट पस्तीस? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अकरा पॉईंट चोवीस कोटी एवढी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्या महाराष्ट्राची जी आहे लोकसंख्या आहे. ओके, बघा किती आहे या ठिकाणी अकरा पॉईंट चोवीस कोटी. ओके, बघा आता विद्यार्थी मित्र अकरा पॉईंट चोवीस कोटी महाराष्ट्राची लोकसंख्या दोन हजार अकरा जनगणनेनुसार अकरा पॉईंट चोवीस कोटी. ओके, अकरा करोड तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस इतकी आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे, हा प्रश्न वारंवार परीक्षेत रिपीट होतो विद्यार्थी मित्रो. स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हणून कोणास ओळखले जाते? ओके, स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हणून कोणास ओळखले जाते? तर रामकृष्ण परमहंस, स्वामी रामानंद तीर्थ, स्वामी दयानंद सरस्वती की ईश्वरचंद्र विद्यासागर. स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हणून या ठिकाणी विद्यार्थी मित्र आपल्या सर्वांना माहिती आहे कोणाला जाते? रामकृष्ण परमहंस. ओके, स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हटलं रामकृष्ण परमहंस. ओके, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हणजेच रामकृष्ण परमहंस हे होते. श्री रामकृष्ण परमहंस हे एक महान संत आणि आध्यात्मिक गुरु होते. त्यांनी विवेकानंदांना, ओके, म्हणजे विवेकानंदाचं मूळ नाव काय होतं? नरेंद्रनाथ दत्त. यांना आत्मानुभव, भक्ती आणि अद्वैत वैज्ञान गाढ परिचय करून दिला. विवेकानंदांनी आपल्या गुरूंच्या शिकवणीच्या वर आधारितच काय तर रामकृष्ण मिशनची स्थापना केली. ओके, रामकृष्ण मिशनची स्थापना जी आहे त्यांनी ही केलेली आहे. ओके, बघा आणि त्यानंतर ते भारत तसेच जगभरात अध्यात्माचे प्रचारक बनले होते. ओके, प्रसारक आणि प्रचारक दोन्ही बनले होते. बघा विद्यार्थी मित्र, प्रश्न आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, भारतातील कोणत्या राज्याने सर्वप्रथम हरित हायड्रोजन धोरण लागू केले? ओके, बघा I M P based question आहे विद्यार्थी मित्रो, हा चालू घडामोडी विचारण्यात आला होता. केरळ, गोवा, महाराष्ट्र, हिमाचल. तर स्वतंत्र या ठिकाणी म्हटलं आहे पहिलं हरित हायड्रोजन धोरण जे आहे ते आपल्या महाराष्ट्र राज्याने लागू केलं होतं. कोणी? महाराष्ट्र राज्याने. ओके, बघा या ठिकाणी महाराष्ट्र हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. ओके, महाराष्ट्र. बघा जुलै दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने अधिकृतपणे हरित हायड्रोजन धोरण मंजूर केले आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी आठ हजार पाचशे बत्तीस सॉरी आठ हजार पाचशे बासष्ट कोटीचा निधी जो आहे तो मंजूर केला. या धोरणामध्ये हरित हायड्रोजन निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी विविध सवलती आणि प्रोत्साहनपर योजना ज्या आहेत त्या जाहीर करण्यात आल्या. ओके, समाविष्ट या ठिकाणी करण्यात आल्या होत्या. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जुना जो वेद आहे तो कोणता आहे? सर्वात जुना वेद कोणता आहे? सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद आणि यजुर्वेद असे चार पर्याय होते. तर सर्वात जुना वेद म्हटलं तर ऋग्वेद आहे. कोणता आहे? ऋग्वेद हा सर्वात जुना वेद आहे. चार असणाऱ्या वेदांपैकी ऋग्वेद जो आहे हा सर्वात जुना वेद आहे. ओके, बघा आता विद्यार्थी मित्र, ऋग्वेद हा सर्वात जुना वेद मानला जातो. तो चार वेदांपैकी कोणकोणते? ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद सर्वप्रथम संकलित व रचित गेला म्हणून तो सर्वात जुना आहे. ओके, सगळ्यात अगोदर कोणता वेद रचला गेला तर तो आहे ऋग्वेद. ओके, चला बघा आता मुख्य विषय काय याच्यामध्ये? देवांची देवतांची स्तुती, जसं की इंद्र, अग्नी, वरुण, सोम, निसर्गाचे वर्णन, यज्ञविधी, सामाजिक आणि धार्मिक जीवन. ऋग्वेद केवळ धार्मिक ग्रंथ नसून तो त्या काळातील समजीवन, भाषा, विज्ञान आणि विचारधारेचेही प्रतिबिंब दर्शवतो. ओके, बघा सर्वात जुना ग्रंथ कोणता आहे? ऋग्वेद आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्या देखील प्रेस करायचं आहे आणि ही पी डी एफ मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याचं नाव आहे arnav academy. Okay, काय आहे? A R N A V Arnav academy हे टेलिग्राम चॅनल त्या ठिकाणी जाऊन जॉईन करायचं आहे. ओके, चला मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.